सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ मतदारसंघ महत्त्वाचा ठरतो. या मतदारसंघात परिवर्तन झाले असल्याचं पाहायला मिळालं. या ठिकाणाहून आमदार राजू खरे हे निवडून आलेले आहेत. आमदार राजू खरे हे निवडून येण्यामागे अनेक कारणे आहेत. त्यामध्ये अनगर तहसीलचा मुद्दा देखील गाजला आणि याच मुद्द्यावर मोहोळ तालुक्यातील सर्व पक्षाचे नेते हे एकत्र आले आणि आमदार राजू खरे यांच्या पाठीमागे उभे राहिले. त्यामुळे आमदार राजू खरे हे आमदार होऊ शकले. परंतु आता ज्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील किंवा नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे, यामध्ये मोहोळ संघर्ष समिती हिची महत्त्वाची भूमिका राहणार आहे. या संघर्ष समितीवर वेगवेगळ्या पक्षातील नेते काम करताना आपल्याला पाहायला मिळाले. परंतु आता अनगर अप्पर तहसील रद्द झालेला आहे आणि पुन्हा हे नेते एकत्र पाहायला मिळणार का? या जिल्हा परिषद गट हे बऱ्यापैकी मोहोळ तालुक्यातील सर्वसाधारण झालेले आहेत आणि पंचायत समितीच्या जवळपास 12 जागा आहेत. तर या मोहोळ संघर्ष समितीत फूट पडल्याची चर्चा देखील आता रंगू लागलेली आहेत. हे मोहोळ संघर्ष समितीतील नेते जे आहेत ते आता एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवतील अशी चर्चा मतदारांमध्ये दिसून येते. परंतु आमदार राजू खरे असतील ते काय भूमिका घेतील, उमेश पाटील हे देखील आता या संघर्ष समितीच्या बाबतीत काय चर्चा करतील आणि जे संघर्ष समितीत वेगवेगळे विविध पक्षाचे नेते होते त्यांना कसे अस्वस्थ करतात, त्यांना उमेदवारी कशी देतात आणि त्यांच्यासाठी काय निर्णय घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संघर्ष समितीमुळे जे आमदार राजू खरे होते त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात वातावरण निर्मिती झाली. जवळपास संघर्ष समितीच्या माध्यमातून मोहोळमध्ये 2 ते 3 महिने आंदोलन सुरू झालं आणि निवडणूक झाल्यानंतर आमदार राजू खरे निवडून आल्यानंतर काही महिन्यातच अनगर अप्पर तहसील रद्द झालं आणि आता हा मुद्दा संपला असल्याचं देखील मतदारात चर्चा आहे. परंतु पुन्हाही संघर्ष समिती कार्यरत होती का किंवा हे नेते एकत्र येतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेत काय निर्णय घेतात याकडे देखील लोकांचं, मतदारांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मोहोळ नगर परिषदेतून, मोहोळ शहरातून आमदार राजू खरेंना जवळपास 12,000चं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे या मोहोळ नगर परिषदेवर पुन्हा वर्चस्व आमदार राजू खरे यांचं निर्माण होतं आहे का किंवा या सर्वपक्षीय नेत्यांचं निर्माण होतं आहे का, त्यासाठी मोहोळ संघर्ष समिती हे टिकेल का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.